अनय, तुझ्या मोठ्या भावाच्या वाढदिवसाच्या दिवशी आईने तुला सांगितलं की हा चौरसाकृती केक आहे, त्यावर चेरी लाव. तुझ्या दादाला 16 वर्ष पूर्ण होणार म्हणून 16 चेरी लाव. हां, तू त्या 16 चेरी तुला जशा वाटल्या तशा त्या केकवर लाव. हे कसं दिसतंय? खूप छान नाही ना दिसत? कदाचित ते व्यवस्थित लावले नाहीयेत. यासाठी आपण एक छान मांडणी करता येते का हे बघूया. आपण त्या चेरी ओळीत लावण्याचा प्रयत्न करू. एका ओळीत 16 चेरी किंवा 2 ओळीत 16 चेरी अशा ठेवल्या तर त्या केकवर व्यवस्थित दिसत नाहीत ना? 16 चेरी 3 ओळी मांडल्या तरी पण एक चेरी शिल्लक राहतेच. खालील चित्र पहा. आता जर 4 ओळींमध्ये 16 चेरी ठेवल्या तर पुढील चित्रात दर्शवल्याप्रमाणे आपल्याला दिसते. ह्यात एकही चेरी शिल्लक राहत नाही आणि मांडणी पण चांगली दिसते. आता समजा तुमच्या वडिलांचा 42वा वाढदिवस असेल तर तेव्हा तुम्ही त्या 42 चेरी केकवर कशा बरं मांडाल? आता ह्या 42 चेरी एका ओळीत, 2 ओळीत किंवा 3 ओळीत सुद्धा मांडू शकतो. एका ओळीत मांडल्या तर खूप मोठी ओळ होईल. 2 ओळीत मांडल्या तर प्रत्येक ओळीत 21 चेरी येतील आणि ते सुद्धा खूप मोठे होईल. आपण 42 चेरी 3 ओळीत मांडूया. इथे प्रत्येकी 3 चेरी असलेले 14 उभे स्तंभ झाले आहेत. आपण या उभ्या ओळी किंवा स्तंभ कमी करू शकतो का याचा विचार करूया. हे खूपच लांब लचक दिसतंय. त्यासाठी आपल्याला प्रत्येक उभ्या ओळीत चेरींची संख्या वाढवावी लागेल, म्हणजेच आपल्याला आडव्या ओळींची संख्या वाढवावी लागेल. 4 किंवा 5 ओळीत 42 चेरी मांडल्या तरी सुद्धा 2 चेरी शिल्लक राहतातच. मग काय करूया? 42 चेरी 6 ओळीत मांडल्या तर मात्र एकही चेरी शिल्लक राहत नाही. यात 6 चेरींचे 7 उभे स्तंभ होतात. छान. आता आपल्याला उभे स्तंभ कमी करायला जमले. आपण 42 चेरी 4 किंवा 5 आडव्या ओळीत व्यवस्थित मांडू शकलो नाही, पण 3 किंवा 6 ओळीत त्या चेरीज आपण व्यवस्थित मांडू शकलो. एकही चेरी शिल्लक राहिली नाही.
म्हणजेच 42 चेरी मांडताना आपण 3 किंवा 6 चेरींचे गट केले तर एकही चेरी शिल्लक राहत नाही, परंतु तेच आपण 4 किंवा 5 चेरींचे गट केले तर काहीतरी चेरी शिल्लक राहतातच. म्हणजेच 3 आणि 6ने 42ला निशेष भाग जातो. त्यांना 42चे विभाजक आहे असे म्हणतात आणि 42 ही 3 आणि 6ची पट आहे. 42 हा विभाज्य आहे. 4 किंवा 5ने 42ला निशेष भाग जात नाही म्हणून ते 42चे विभाजक किंवा अवयव नाहीत. आता आपण 42चे सर्व विभाजक लिहूया. स्वतः 42, 21, 14, 7, 6, 3, 2, 1. 1 ही संख्या प्रत्येक संख्येचा विभाजक आहे. 1 आणि ती संख्या स्वतः नेहमीच दिलेल्या संख्येचा विभाजक असतात. समजा आपल्याकडे 16 चेरी आहेत. त्या सगळ्याच्या सगळ्या 16 चेरी आपण एका ओळीत किंवा 2 ओळीत किंवा 4 ओळीत मांडू शकतो, पण त्या 16 चेरी आपण 3 ओळीत मांडू शकत नाही. म्हणून 1, 2 आणि 4 हे 16चे विभाजक आहेत आणि 16 ही 1, 2, 4 ची पट आहे. 16 विभाज्य आहे, परंतु 3 हा 16चा विभाजक नाही. आता आपण 75 आणि 100चे विभाजक शोधू. 75ला 2ने भाग जातो, बरोबर आहे की नाही? नाही, अजिबात नाही. मग आता आपण फक्त विषम संख्येचा विचार करू, म्हणजेच 3, 5, 7 इत्यादी. एखाद्या संख्येचे विभाजक आणि विभाज्य शोधण्याकरता पुढील तक्त्याचा आपण विचार करूया. आता इथे नीट निरीक्षण करा. इथे उभ्या ओळीतला पहिला अंक हा त्याखालील अंकाचा संख्याचा विभाजक आहे. म्हणजे बघा, 3 हा त्याखाली 6, 9, 12, 27 यांचा विभाजक आहे. या सगळ्या संख्या 3च्या पटीतील संख्या आहेत. याचप्रमाणे आपण 2, 4, 5, 6, 7, 8, 9 या संख्यांच्या पटीतील संख्याही त्या त्या उभ्या स्तंभात पाहू शकतो. यावरून आपण त्या संख्यांचे विभाजक सुद्धा सांगू शकतो. आपण 7 चेरी ओळीमध्ये मांडूया. 7 चेरी एका ओळीत मांडल्या की एकही शिल्लक राहत नाही.
आता 7 चेरी 2 ओळीत मांडल्या तर 1 चेरी मात्र शिल्लक राहते. 3 ओळींमध्ये जर 7 चेरी ठेवल्या तर 1 चेरी शिल्लक राहते. 4 ओळींमध्ये 7 चेरी मांडल्या तर 3 चेरी शिल्लक राहतात. आता 7 चेरी आपण 5 ओळीत मांडल्या तर 2 चेरी शिल्लक राहतात. पण 7 चेरी 6 ओळीत मांडल्या तर 1 चेरी शिल्लक राहते. 7 ओळींमध्ये 7 चेरी मांडल्या तर मात्र एकही चेरी शिल्लक राहत नाही. म्हणजेच आपण 7 चेरी या 1च्या गटात किंवा 7च्या गटात विभागून मांडू शकतो. 7 या संख्येचे 1 आणि 7 हे दोनच विभाजक आहेत. ज्या संख्येचे केवळ 1 आणि ती संख्या असे दोनच विभाजक असतात त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. 7 ही मूळ संख्या आहे. 2, 3, 5, 7, 11, 13, 17 या 1 ते 20 मधील मूळ संख्या आहेत. 42चे 1 आणि 42 सोडून 3 आणि 6 हे सुद्धा विभाजक आहेत. ज्या संख्येच्या 2 पेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्यांना संयुक्त संख्या असं म्हणतात. त्यामुळे 42 ही संयुक्त संख्या आहे. 1 या संख्येला 1 हा एकच विभाजक असतो, म्हणून 1 ही संयुक्त संख्याही नाही आणि मूळही नाही. आपण काय शिकलो? संख्यांचे विभाजक. उदाहरणार्थ 6 या संख्येचे 1, 2 आणि 3 हे विभाजक आहेत आणि त्यांनी 6ला निशेष भाग जातो. विभाज्य. उदाहरणार्थ 6 हा विभाज्य आहे, कारण या संख्यांनी 6ला भागले असता बाकी शिल्लक राहत नाही. 6 हा विभाज्य आहे आणि 1, 2, 3, 6 हे विभाजक आहेत. मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजेच ज्याचे दोनच विभाजक असतात ते म्हणजे 1 आणि ती संख्या स्वतः. संयुक्त संख्या म्हणजे ज्या संख्येचे 2 पेक्षा जास्त विभाजक असतात. 1 ही संख्या मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. स्वाध्याय. जांभळाच्या ओळीत एकही बोर येणार नाहीत आणि बोरांच्या ओळीत एकही जांभूळ येणार नाही अशी तुम्ही 18 जांभळं आणि 24 बोरं ठेवून दाखवू शकाल का? असाच प्रयत्न 7 जांभळं आणि 12 बोरं यांच्यासाठीही करा आणि तुमचे निरीक्षण सांगा.